Friends, Bhartee Patil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण मिक्स डाळीचे वडे बनवणार आहोत. मुगडाळ, मठडाळ आणि हरभऱ्याची डाळ. तर ही माझी घरची मूग डाळ घेतलेली मी, ती तीन किलो डाळ घेतलेली मुगाची आणि त्यात मी आता अर्धा किलो हरभऱ्याची डाळ टाकणार आहे आणि अर्धा किलो मठाची डाळ टाकणार आहे. का ह्या तीन डाळींचे ज्यावेळेस आपण वडे बनवतो तर त्यांचा फ्लेवर एकदम खूपच छान असा येतो. तर त्याच्यात आपण तीन किलो मुगाच्या डाळीला अर्धा अर्धा किलो या डाळी दोन्ही टाकायचे आपल्याला. आता ही बघू शकता तुम्ही, हरभऱ्याची डाळ मी अर्धा किलो टाकलेली आणि आता मठ डाळही मी त्याच्यात अर्धा किलो टाकणार आहे. तर त्याच्याने काय होईल, जे आपण वडे बनवणार ना मिक्स डाळींचे, तर त्याच्यात चवही छान येईल आणि शिवाय ते वडे पटकन शिजतात. आता ही पण मठाची डाळ आपण अर्धा किलो टाकून घेऊ त्याच्यात. तर ही एक किलो आणलेली होती मी, मग त्याच्यातली आपण अर्धी काढून घ्यायची. दोन्ही डाळी मी एक एक किलो होत्या तर माझ्याकडे, तर मग त्या अर्धा अर्धा किलो टाकून घ्यायचे आहे. आणि ही डाळ मग आपल्याला कमीत कमी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला कमीत कमी दोन ते तीन तास भिजत ठेवायची. मग बऱ्याच बायका काय करतात, रात्रीच ती डाळ भिजायला टाकता, तर त्याच्याने काय होतं, ते जे वडे बनवतो आपण ते तर थोडेसे ते आंबूस लागतात. तर वड्याची डाळ ही सकाळी सकाळी पहाटे पहाटेच टाकायची असती. जर समजून घे तुम्ही सकाळी जर पाच वाजता जर ती डाळ टाकली तर मग सात साडेसात किंवा आठ वाजेपर्यंत हे वडे तुमचे टाकून झाले पाहिजे, अशा हिशोबाने टाकायची. जास्तीत जास्त दोन ते तीन तास भिजवायची. त्यासाठी मी एक वाटी सोललेला लसूण घेतलेला आहे, मोठी वाटी भरून कमीत कमी म्हणजे तो दीडशे ग्रॅमच्या आसपास लसूण असेल सोललेला, तर एवढा मी लसूण सोलून घेतलेला आहे त्याला. आता ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची तीन चार पाण्याने आणि भिजत टाकायची. आता ही मी धुवून घेतलेली आणि आता भिजत टाकलेली. आता ही कमीत कमी दोन ते तीन तास मी ही डाळ भिजू देणार आहे. अशाच पद्धतीने कंटिन्यू दोन तीन तास भिजल्यानंतर आता तुम्ही बघू शकता ही मी वड्याची डाळ चांगली अशी निथरून घेतलेली. आता बघू शकता ही डाळ अशी कोरडी करून घेतली, म्हणजे गाळणीमध्ये उपसून घ्यायची, आपल्याला काढून घ्यायची आणि त्याचं चांगलं पाणी निथरू द्यायचं. आणि मग त्यासाठी आपल्याला वड्यांसाठी एक मग कमीत कमी आपल्याला सत्तर ते ऐंशी ग्रॅम ओवा आणि सत्तर ते ऐंशी ग्रॅम जिरे घ्यायची आणि लसूण घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने मी ही वड्याची डाळ गिरणीतून दळून घेणार आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही घरी दळू शकता, पण ही जास्त असल्यामुळे मग तिला वेळ लागतो दळायला आणि गिरणीमध्ये कसं छान असं दळलं जातं. आणि शक्यतो वड्याची डाळ दळायला नेताना त्याच्यात पाणी अजिबात राहू देऊ नका, कोरडी अशी निथरून घ्या आणि मगच दळायला न्या. आता हे बघू शकता तुम्ही, इतकं छान असं दळले गेलेलं आहे. आणि त्याच्यात मग आपल्याला कमीत कमी शंभर ग्रॅम लाल तिखट आणि एक पोह्यांचा चमचा तेवढा हिंग टाकलेला आहे मी त्याच्यात.
आणि मस्त आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे चांगलं असं पद्धतीने. मीठ टाकायचे त्याला, मीठ तुम्ही चवीनुसार टाकू शकता, पण कमीत कमी मी ऐंशी ग्रॅम त्याला मीठ टाकलेलं आहे. आता हे बघू शकता त्या हिशोबाने मीठ ऐंशी ग्रॅमच्या आसपास मी टाकलेलं आहे. आणि आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, जेवढं फेटून घेता येईल तुम्हाला तेवढं असं मिक्स करून घ्यायचं, खालीवर करून मिक्स करून घ्यायचं. कारण ज्यावेळेस आपण वडे बनवतो तर बऱ्याच वेळेस काय होतं, खाली ज बुडाला जसं तसं पीठ राहून जातं आणि वरच्यावरच ते आपलं मिक्स होऊन जातं. आणि शक्यतो वडे बनवताना असं हँड ग्लोव्ज घाला प्लास्टिकचा असेल तर, कारण काय होतं लाल तिखटमुळे नंतर मग हातांची आग व्हायला लागते. तर अशा पद्धतीने ते घालून चांगले आपली ही वड्याची डाळ चांगली मी वडे ज्या डाळ आपण दळलेली तर ती अशी व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्या चांगली. म्हणजे सगळं जे हळद आपण मीठ वगैरे टाकलेले किंवा मिरची टाकलेली, सगळं लाल तिखट वगैरे ते सगळं असं एकजीव झालं पाहिजे त्याच्यात. आता अशाच पद्धतीने पूर्ण डाळ आपल्याला चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. जेवढी आपल्याला मिक्स करता येईल त्याच पद्धतीने चांगली अशी मिक्स करत घ्यायची, अशी सारखी फिरवायची आणि मिक्स करायची. आता बघू शकता तुम्ही आपली ही डाळ चांगली अशी मिक्स करून झालेली. आता एक एक एकसारखी अशी मिक्स करून झालेली, कलरही तिला एकसारखा असा आलेला आहे. मग आता आपण याचे वडे झारणार आहोत. तर मी कागद प्लास्टिकचा कागद अगोदर धुवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीचा वडे झारायचा झारा घेतलेला आहे. तर तो शक्यतो असं बारीक छिद्रांचाच घ्या, जास्त मोठ्याचा पण घेऊ नका, मग कारण जेवढे मोठे बनवले तर ते वडे शिजायलाही वेळ लागतो.
असं शूट कर.
आणि शक्यतो ज्यावेळेस ऊन कमी असेल तर त्यावेळेसच वडे बनवा, म्हणजे तुमचे वडे कडक होणार नाही आणि मग ते भाजीमध्ये पटकन शिजतात. जर तुम्ही जास्त उन्हाळ्यात जर वडे बनवले तर मग काय होतं, तर ते वडे शिजत नाही, निब्बर असे वडे येतात, मग त्याची भाजी पण चांगली लागत नाही.
व्यवस्थित पडतं का
तर तुम्हाला सॉफ्ट असा वडा पाहिजे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि शक्यतो जास्त उन्हात करू नका. आता अशा पद्धतीने आपल्याला हे वडे कागदावर पूर्ण झारून घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण डाळ दळतो तर ती डाळही चांगली चिकन दळली गेली पाहिजे, म्हणजे तुमचे वडे चांगले सॉफ्ट असे तयार होतात.
घ्या कट करून.
जर तुमच्या मिक्सरच्या भांड्यात तुम्ही डाळ दळताय आणि ती जर जाडसर राहिली अशी तर मग ते कडक असे तयार होतात.
झाडताच.
आता बघू शकता दहा मिनिटात असे वडे पटापट झारून होतात. म्हणजे जास्तीत जास्त मला आता हे तीन ते चार किलोला चार किलो आपल्या डाळीला तर मला अर्धा तास लागलेला आहे हे वडे झारायला. अर्ध्या तासात आपले हे वडे झारून झालेले. तर मस्त असे झटपट मग कमीत कमी दोन दिवस कडकडीत उन्हात मी हे वडे वाळू दिलेले. तर बघू शकता इतके छान असे आपले हे भाजीचे वडे तयार झालेले. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मिक्स डाळीचे वडे नक्की करून बघा.